दुधाच्या ज्या अ, अनुदानाची गरज होती ती न देता आता लाडकी बहीण योजना राबवली आणि त्याचा सगळ्या महाराष्ट्रामध्ये जय जयकार चालू आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
खरं सांगायचं झालं का तर शासनानं हे दिलेलं चॉकलेट आहे हे मतासाठी. लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा जर ह्या गायांना चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दुधालाच रेट दिला असता तर लाडकी बहीण लाडका दाजी सगळी खुश झाली असती आणि शासनाच्या मागं पळत झेंडे घेऊन पळत गेली असती.
हां,
थांबा थांबा म्हणलं तर ऐकली नसती, सगळ्यांनी मतं टाकली असती.
टाकलं.
आणि ही लाडकी बहीण नुसती धरायची महिना दोन महिन्यांनी पुन्हा लाडकी बहीण कुठं पडली ती सुद्धा माहिती व्हायची नाही या सरकारला.
बरोबर आहे.
ही परिस्थिती आहे सरकारची आता सध्याला या लाडक्या बहिणीची. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकापुरती आहे.
आणि हम्म,
आता निवडणुका झाल्या की लाडकी बहीण त्यांना पुन्हा पाच वर्ष गावायची सुद्धा नाही.
गव्हाची सुद्धा नाही. आणि सध्या ही लक्ष्मी सांभाळते, ही लाडकी बहीणच सांभाळते.
आणि ही जी ही आज जी सगळे जे म्हणजे अं, पशुधन जतन आहे ना, ही लाडकी बहीण योजनेतलं म्हणजे लाडकी बहीणच सांभाळती घरी.
हम्म,
मग ती खुश झाली असती. चाळीस रुपये कमीत कमी चाळीस रुपये जर रेटचा डायरेक्ट सरकारनं दिला तर ती लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये द्यायची गरज पडणार नाही, खऱ्यानेच पडणार नाही.
हम्म, बर
का तर पशुधन सगळं जतन जे केलं ना, मग शेळ्या असू द्या, म्हशी असू द्या, गाया असू द्या, कोंबड्या असू द्या, जी बी काही पशुधन आहे ती सगळं प्रत्येकाच्या घरी ही महिला मंडळच सांभाळते.
हम्म, बरोबर आहे.
त्यामुळं सरकारनं विचार करायला पाहिजे की नेमकं कुठं अनुदान द्यायचं आहे त्याचा, अशी परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर.